विठ्ठलदास मोरजी पेडणे येथे मच्छीमार बांधवांच्या दोन होड्यांना अज्ञात व्यक्तीने आग लावल्यानं अलेक्स फर्नांडिस यांचे सुमारे 11 लाख रुपयांचं नुकसान झालंय. हे लक्षात घेऊन स्थानिक आमदार जीत आरोलकर यांनी घटनास्थळी भेट देऊन आपल्याकडून 50 हजाराची आर्थिक मदत केली आहे. तसेच मुख्यमंत्री प्रमोद सावंत हेही या विषयावर कारवाई करत मदत करणार असल्याचं सांगितलं. यावेळी आमदार, मांद्रे पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शरीफ जाकीस, नागरिक उपस्थित होते.
फायन सगळें सांगलां, कितें सांगूंक जाय तितलें. आमचो इतलोच हें आहा की आयज म्हाजे जवळ्यो, फाल्यां सकाळीं आनी तूंय आहा थिंगासर, तांकां त्रास जावंक जायना म्हणून हे जाता तितलो बेगीन बेगीन हे एक्शन घेवची. आनी आमकां हांगासर न्हू मोटर चोरून व्हरतात, थोडी जाळी चोरून व्हरतात, ताका लागून मातशें कितें जाता जाल्यार सीएमान आमकां थोडो मातशें आदार करचो की एटलिस्ट प्रोटेक्शनाक लागून कोणाक ना कोणाक तरी धाडचें.
होडी बांदपाक 3 लाख रुपया लागतात आनी तेका लागून हांवें चीफ मिनिस्टर जेन्ना म्हाका इमिजिएटली इन्सिडंट घडलो तेन्ना म्हाका फोटोज धाडले, हांगा अजयान आमचे फोटोज धाडले तेन्ना सीएमाक तेन्नाच दाखयले आनी तेन्ना इमिजिएटली तेणी हांगला एक्शन घेवया, कितें हें करया आनी प्लस सीएम रिलीफ फंडांतल्यान तांकां बेनिफीट करपा खातीर आपले कडल्यान म्हणलो तांकां हेल्पूय जातली. सो त्या प्रमाणे प्रोसिजरय स्टार्ट केला. तांकां बँक डिटेल्स जाय, त्या प्रमाणे तांकां सरकारा कडल्यानूय मदत मेळटली. तशेंच एज अ एमएलए म्हाजे कडल्यान तांकां 50,000, ते दोनूय होडयांक 50,000 हांव डिक्लेअर करता तेंच्या खातीर. सेक्युरिटी घालप म्हणजे पेमेंट दितला तेतूंतल्यान फंडांतल्यान ओपन करून अकाउंटान घालून सेक्युरिटी आनी कितें जाय काडलें जाल्यार कामार.
सांगलां ताका फाटीं हाडले हाडले ते आनी तुमी राखा
ओपन करूंक जाय, ओपन करूंक जाय. कोर्टान कलेक्टरान सांगून सांगलेलें कलेक्टर हेचे कितें फिगर येतो हेचे कितें
चालू आहा.
चालू.
आमी त्यो फूल सीसीटीव्ही चॅक केल्यो त्या टायमार, मागीर जाता कांय कोण मुवमेंट मेळना.
अशें येवं शकता.
प्रेशर मिशा वयल्यान.
तुमी हांगा मोरजे पावल्यात आनी कोण जळयले कांयच अजून इन्फॉर्मेशन मेळोंक ना. सो एकंदर कितें हेचेर एक्शन जातलें आनी न्याय दितले तुमी?
कसो न्याय दितले? काल काल हांवें असेंब्लीत झिरो आवर्साक मेन्शनूय केले, बाब अलेक्साचे जे दोनूय होडयो जळ्ळे वो जळयल्या ह्या विशयी हे करपाक तेन्ना ऑनरेबल चीफ मिनिस्टर इमिजिएटली सांगलें की तेंचे ते इन्वेस्टिगेशन करतले म्हणून आनी त्या प्रमाणे एफआयआरूय रजिस्टर्ड केली मांद्रे पुलीस स्टेशनाचेर. इन्वेस्टिगेशन चालू आहा. तांकां जस्टीस न्याय मेळपा खातीर डेफिनेटली आमी प्रयत्नय करतले. पूण हे इम्पॉर्टंट आहा लक्षांत धरचें आहा की हे 3 वर्सां कंटिन्युअसली हे गोश्टी जातात, म्हणजे फाटोफाट 3 वर्सां हे विशय चालू आहा. तो खंय तरी आमकां आयज तेचेर सोल्युशन काडपाची गरज आहा आनी म्हाका दिसता हो प्रॉब्लम सॉल्व जातलो बाय नेक्स्ट इयर, कित्याक आमी फाटल्या दिसांनी ऑलरेडी फिशरीज डिपार्टमेंट, टुरिजम डिपार्टमेंटाचेर इन्स्पेक्शन केला, टोटल मेजरमेंटूय घेतला. 250 मिटराची लांबी, 250 मिटर लांबी आहा ती फिशींग रॅम्प तांकां बांदून दिवपाचो तो ऑलरेडी प्रपोजल रेडी केल्लो आहा, प्लॅन रेडी केला. प्लॅन रेडी करून ऑलरेडी टुरिजम डिपार्टमेंटाक जमीन, टुरिजम डिपार्टमेंट एनओसी जाय ती एनओसी टुरिजम डिपार्टमेंटान आमकां दिल्या. सीआरझेडाची एनओसी मेळटा आतां. तो मेजर इश्यू आहलो तो टुरिजमाची एनओसीची आयज मेरेन मेळनासली. खूब खूब वर्सां जाली आमचे हांगासर फिशरमॅन भाव आहा तांकां गरज आसली, कित्याक ते टुरिजम प्रॉपर्टीन अशेंच खोपी बांदून ऑफ सिजनान होडयो आपले धापून दवरताले. आनी अशें आतां तुमकां खबर आहा कशें कशें डेव्हलपमेंट जायत आहा, हॉटेल इंडस्ट्री वाडत आहा, हॉटेल लॉबींग वाडटा, शॅक्स प्रायवेट घालूंक सोदतात आनी ताका लागून हे आमचे पारंपारीक वेवसाय करपी आहा तांकां खंय ना खंय अडी अडचण हाडपाचो प्रयत्न आहा ह्यो, आनी कांय ना. कित्याक तेंचे व्यू ब्लॉक जाता आनी कितें ब्लॉक, हे खुबशे विशय आहात. पूण इतले एश्योर करता की विठ्ठलदास वाड्यार हांगासर इमिजिएटली जाता तितके बेगीन फिशींग रॅम्प जातलो. आमच्या फिशरीज मिनिस्टरान आमकां प्रॉमीस केल्ले आहा, परत आमच्या ऑनरेबल चीफ मिनिस्टर प्रॉमीस केला त्या प्रमाणे कामूय चालू आहा. पेपर वर्क ऑलमोस्ट कंप्लीट जाला, टेंडरींग इमिजिएटली स्टार्ट करतले. आतां फिशींग रॅम्प विथ 10 लॉकर रुम्स तांकां विथ शेड, म्हणजे तुमी चिंता तांकां हे खोपी घालून इतलीं वर्सां हे करतले त्या टुरिजमाच्या प्रॉपर्टीन अशेंच म्हणजे विदावट एनी एनओसी परमिशन ते घालताले आनी खंय ना खंय टुरिजम येताले आनी कोण येताले आनी खूब त्रास जातालो. आयज तांचो परमनंट सोल्युशन आमी सॉल्व करपाचो प्रयत्न केला, तो 100% जातलो. बाय नेक्स्ट सिजन तांकां हांगा फिशींग रॅम्प विथ शेड आनी लॉकर रूम हांगासर मेळटले, जेणे करून हे इन्सिडंट अशे आहा ते घडचे ना.